नमस्कार मंडळी, welcome back to my channel. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते आज. तर आजचा टॉपिक आहे को पेमेंट. तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही जी पॉलिसी घेतली त्याच्यामध्ये पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के को पेमेंट असतं. आता तुमची क कंपनी कोणती आहे इन्शुरन्सची ते मला माहीत नाही. तुमची पॉलिसी इंडिव्हिज्युअल असेल किंवा कंपनीने दिलेली असेल तर त्याच्यामध्ये को पेमेंट हे असतंच. स्पेसिफिक पॉलिसीमध्ये को पेमेंट नसतं. हे तुम्हाला माहिती असेल का नाही माहीत नाही, बट मी आज सांगणार आहे की को पेमेंट हे काय आहे, को पेमेंट का भरतो आपण आणि त्याची प्रक्रिया हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर काय होते. ठीक आहे, तर मग तुम्ही जी पॉलिसी घेतली आहे त्याच्यामध्ये तुमची समजा पाच लाखाची पॉलिसी असेल आणि तुम्हाला जर समजा कॅशलेस ॲडमिशनसाठी तुम्ही ॲडमिट होताय आणि समजा एखादं बिल समजा एक चाळीस पन्नास हजार रुपये बिल झालं तर तुम्हाला तुमची कंपनी नव्वद टक्के रक्कम देते आणि समजा तुमच्या पॉलिसीमध्ये दहा टक्के कोपेमेंट असेल तर तुम्हाला ते पेड करावं लागतं, तर त्याला को पेमेंट म्हणतात. तर आता काय होतं, बऱ्याचशा ठिकाणी को पेमेंट हा क्लॉज असतोच. कारण काय होतं, आपण एखादी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर रूम घेतो तर काही काही पॉलिसीमध्ये पर डे पंधराशे, दी दोन हजार, तीन हजार, पाच हजार I C यूसाठी असे ठराविक सेट असतात रूम रेंट. मग तुमच्या पॉलिसीमध्ये किती रूम रेंट आहे हे तुम्ही नक्की जाणून घ्या, कारण त्याच्यावरती सुद्धा को पेमेंट असतं. कारण कसं होतं, बऱ्याचदा आपल्याकडे पॉलिसी आहे पण आपण हॉस्पिटलाइज होतो, पण आपल्याला माहीत नसतं की बाबा को पेमेंट आहे का, आपण पॉलिसी पेपर कधी वाचलेलेच नसतात, आपल्याला माहीत नसतं. पण हे माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला ॲडमिट झाल्यानंतर तोपर्यंत काही म्हणजे तुम्हाला माहीत नसतं, पण ज्यावेळेस इनिशियल अप्रुव्हल येतं किंवा फायनलच्या स्टेजला तुम्ही असाल, फायनल डिस्चार्ज झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही घरी जायला निघता त्यावेळेस तुम्हाला काही ठराविक रक्कम भरावी लागते. त्याच्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन चार्जेस असतात किंवा टी पी ए चार्जेस असतात, बरेचसे चार्जेस असतात. आणि त्याचबरोबर को पेमेंट नावाचाही तुमच्याकडे ऑप्शन म्हणजे तुमच्याकडे ते असतंच, को पेमेंट तुम्हाला भरावंच लागतं आणि ते कंपल्सरी असतं. त्याच्यात थोडाफार हॉस्पिटलवाल्यांनी डिस्काउंट दिला तर चांगलंच आहे, पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर सगळ्यात आधी रूम रेंटवर को पेमेंट असतं किंवा तुम्ही एखादी सर्जरी करताय तर त्याच्यावरती पण को पेमेंट असतं. आता तुम्ही डोळ्याचं ऑपरेशन करताय किंवा एखादी हार्टची सर्जरी करताय किंवा तुमच्या शरीरामध्ये ज्या काही आता तुम्हाला तर माहिती बरेचसे सर्जरीचे प प्रकार आहेत, तर त्याच्यावरती विशिष्ट ज्यावेळेस आपण ती सर्जरी करायला जातो तर त्यावेळेस तुम्हाला तो को पेमेंटचा क्लॉज भरावा लागतो, तुम्हाला ते पैसे भरावे लागतात. त्यामुळे असं नाही की आपल्याकडे पॉलिसी आहे मग आपण पॉलिसी आहे म्हणजे आम्हाला काही पैसे भरायचे नाही, हे असं होत नाही. प्रत्येक पॉलिसीमध्ये विशिष्ट रक्कम असते, ती इन्शुरन्स कंपनी देते, पण वरती पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के हे तुम्हाला को पेमेंट भरावं लागतं. ठीक आहे, त्यामुळे प्लीज जे हॉस्पिटलमध्ये टी पी ए डेस्क असतात त्यांच्यासोबत वाद घालू नका. तुमच्या पॉलिसीमध्ये काय आहे, काय कोणते क्लॉज आहे, तुमच्या आजारांना दोन तीन वर्षाचा काय लिमिट आहे का, किंवा काही विशिष्ट आजारांना दोन तीन वर्षानंतर कव्हर होतात पॉलिसीमध्ये, ते होतात का, हे तुम्ही आधी जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पॉलिसी खरेदी करताना ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या, अभ्यासून घ्या, कळतंय? आणि दुसरी गोष्ट, आता समजा तुम्ही तुमच्या आईवडिलांची पॉलिसी काढताय, आता तुमच्या आईवडिलांचं वय समजा पन्नास चाळीसच्या पुढे आहे तर त्यांना सिनियर सिटीजनचा को पेमेंटचा क्लॉज चालू होतो, त्याच्यामध्ये पण तीस टक्के चाळीस टक्के त्याच्यामध्ये बऱ्यापैकी को पेमेंट भरावं लागतं जास्त, कारण वयानुसार प्रीमियमही जास्त असतो आणि को पेमेंट तुम्हाला भरावं लागतं. ठीक आहे, तुम्ही अंदाजे समजा तीसीच्या आत असाल तर तुम्हाला तो सहसा क्लॉज होत नाही, कारण तुमचं वय वय कमी असतं आणि तुमच्याकडे आजाराची म्हणजे एखादा आजार होण्याची पण शक्यता कमी असते, तुम्ही फिट असता, बरोबर. त्यामुळं तुम्ही जाणून घ्या की तुम्हाला को पेमेंट किती आहे. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट, तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता, कोणत्या झोनमध्ये राहता. आता तुम्ही शहरी भागात राहता का ग्रामीण भागात राहता त्याच्यावर पण डिपेंड असतं. आता शहरी भागातले लोक डेली ऑ ऑफिसला अपडाऊन करणं किंवा तिथं थोडंसं दूषित वातावरण किंवा प्रदूषण असतं, त्यामुळं त्या लोकांची आजारी पडायची कंडिशन ही जास्त असते, त्यामुळं त्यांना थोडा प्रीमियमही जास्त असतो आणि कोपेमेंटही असतं. आता समजा तुम्ही ग्रामीण भागात असाल तर ग्रामीण भागातही कोपेमेंट कोपेमेंट असतं, पण थोडंसं तिथे सुरक्षित वातावरण, आजारी पडायचे प्रमाण कमी असतं, त्यामुळं एरिया वाईज पण कोपेमेंट ठरतं. कळतंय? हे तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगते. त्यामुळे आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला इन्शुरन्स रिलेटेड अगदी तुमच्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये सर्व काही माहिती मिळून जाईल, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा. ठीक आहे, चला तर मग नेक्स्ट. आता त्याच्यामध्ये काय आहे, को पेमेंट हा क्लॉज हा प्रत्येक कंपनीने कंपल्सरी दिलेला असतो. ज्यावेळेस आपण पॉलिसी घेतो त्यावेळेस आपण त्यांना असं म्हणू शकत नाही की आम्हाला को पेमेंट नको आहे किंवा काय. त्यांच्या प्रत्येक प्रत्येक कंपनीचा वेगवेगळा क्रायटेरिया असतो, त्याच्यामध्ये आपल्याला कोणते आजार कव्हर करून घ्यायचे किंवा आपलं एज काय आहे, आपला एरिया कोणता आहे, त्यानुसार तुमची पॉलिसी बनते. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही पॉलिसी घेताय त्यावेळेस ही गोष्ट ह्या गोष्टी नक्कीच लक्षात घ्या. कळतंय? म्हणजे एज लिमिट काय आहे तुमचं, तुमचं एज जर कमी असेल तर को पेमेंटचा प्रश्नच येत नाही, पण तुमचं वय जास्त असेल म्हणजे तुमचे आईवडील असतील तर त्यांच्या वयानुसार को पेमेंट जास्त लागतं. किंवा एखादी प्लॅन सर्जरी असेल किंवा समजा तुम्हाला एन्जिओग्राफी करायची आहे किंवा हार्ट रिलेटेड सर्जरी करायची असेल तर त्याच्यामध्ये पण को पेमेंट भरावं लागतं. कंपनी समजा ऐंशी टक्के पेमेंट पे पेमेंट करते आणि वीस टक्के तुम्हाला भरावं लागतं. त्यामुळं या गोष्टी जाणून घ्या आणि काळजी घ्या. भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.